नमस्कार, Meena's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला बनवायचं आहे अंडा ब्रेड. अंडा ब्रेडसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. मी याच्यात घेतलेले आहेत सहा अंडे आणि या वाटीमध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, बारीक कट करून एक कांदा घेतलेला आहे आणि याच्यात कने पाच सहा मिरच्या मी बारीक कट केलेल्या आहेत. कोथिंबीर मी धुवून कट करून घेतलेली आहे, अर्धी वाटी आपल्या अंदाजानुसार घ्यायची कोथिंबीर. आणि आपल्याला अंडा ब्रेडसाठी हे ब्रेड पण घेतलेले आहेत आपण. आपल्याला मसाले डब्यातलं मीठ एक लागणार आहे, हळदी एक लागणार आहे आणि थोडंसं तिखट एक लागणार आहे. तर आता आपण करायला घेऊया, अंडे फोडून घेऊया आपण. आपण काय करूया, हे सहा पण अंडे फोडून घेऊया. आपण काय केलेले आहे ते हे सहा पण अंडे फोडून घेतलेले आहेत. सकाळी नाश्त्यासाठी हे अंडा ब्रेड छान आहे नाश्त्याच्या हिशोबाने. आता आपण हे अंडे काय करूया, मिक्स करून घेऊया. त्याच्यात मी काय करते, हा बारीक चिरलेला कांदा आहे ना तो टाकून घेते. हा कांदा टाकून घेतला. हिरवी मिरची पण मी सगळीच टाकून घेते त्याच्यामध्ये, कोथिंबीर आणि हे टोमॅटो. टोमॅटो पण आपण एक घेतलेला आहे, कांदा सुद्धा एक घेतलेला आहे. आता मी काय केलंय, पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि मी ही काय करते, हळदी काय अर्धा चमचा टाकून घेते. आपण काय केलंय, अर्धा चमचा हळदी घेतलेली आहे. मीठ काय करते, मीठ पण टाकून घेते. आपले सहा अंडे आहेत त्या हिशोबाने मीठ टाकून घेते. अर्धा ते पाऊण चमचा आपण हे करून घेतलेला आहे. थोडीशी मिरची पावडर पण टाकून घेते अर्धा चमचा. मिरच्या टाकलेल्या आहेत आपण हिरव्या, तरी पण आपण हे टाकून घेऊया मिरची. आता काय करूया, हे चांगले आपण मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलं ना ते टोमॅटो कांदा व्यवस्थित मिक्स होईल. म्हणजे पहा आपलं बरंचसं मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करूया, पॅन गरम करायला ठेवलेला आहे मी. हे पहा पूर्ण मिक्स झालंय आपलं. मी काय करते, तेल टाकून घेते अगोदर सुरुवातीला.
तेल सगळं पॅनला व्यवस्थित लागले गेलेलं आहे. हां, आपलं हे अंड्याचं हे पण चांगलं मिक्स झालेलं आहे. आता मी काय करते, हे ब्रेड आहेत ना याच्यातच हे करून घेणार आहे. हे पहा, असं एकदा हे करायचं, परत दुसऱ्या वेळेला खालून हे करायचं, आलटून पालटून हे करायचं, नंतर पॅनवर टाका. हे पॅनवर टाकून घेऊया. ते दुसरं पण मी तसंच करणार आहे. हे एक साईड आपण हे करायची, नंतर परत दुसऱ्या साईडला पलटून घ्यायचं आणि मग परत काय करायचं, याच्यावर टाकून घ्यायचं. आणि आपण काय करूया, हे आता आपलं कांदा टोमॅटो आहे ना, हे आपलं कांदा टोमॅटो वरच्या साईडने टाकून घेऊया. हे पहा, असं टाकून घेतलं ना, हे दुसऱ्या याच्यावर तसं टाकून घेऊया. आणि पॅन गरम झाल्यानंतर काय करायचं, पॅन गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरच हे अंडा ब्रेड हे करून घ्यायचे. म्हणजे काय होतं, खाली करपत नाही तर ते. हे आपले खालच्या साईडनी व्यवस्थित झालेले आहेत. खाली जास्त करपून द्यायची नाही आपल्याला. आणि हे पलटी करून घ्यायचे. हे सुद्धा मी तसंच पलटी करून घेते. आपल्या वरच्या साईडला कांदा तेल लावायची गरज नाही आपल्याला आता. हे पहा, मस्त फुगले गेलेत आपल्याला हे अंडा ब्रेड. तुम्ही अंडा पॅटीस म्हणू शकता, अंडा ब्रेड म्हणू शकता.
आणि ही झटपट होती रेसिपी. आपल्याला आपण केव्हा खाऊ शकतो, सकाळी नाश्त्याला पण आपल्याला आपण करू शकतो किंवा मग आपल्याला असं वाटलं ना आपण केव्हा करून खाऊ शकतो. झटपट होणारी रेसिपी आहे, वेळ जास्त लागत नाही. मी काय करते असेच करून घेते आता. आणि कलर पण पहा किती सुंदर आलेला आहे याला. आपल्याला काय करायचंय, एकदा दोनदा असे उलटी करून घ्यायचे, पालट उलट करून घ्यायचे, जेणेकरून ते काय होतील व्यवस्थित भाजले जातील ते. पहा, पॅनवर चार पण करू शकतो आपण एका वेळेला. आता आपण काय करूया, हे काढून घेऊया. हे पहा, आणि गरम गरमच खायला छान लागतात बरं का हे. हे पहा, आता मी याच्यातच काढून घेते. हे पहा, मस्त झालेत की नाही. हे पहा, आता मी असेच सगळे करून घेते. आता मी काय करते, हे असे कट करून घेते मधून. पहा, तुम्ही असे पण खाऊ शकता किंवा सॉस बरोबर पण खाऊ शकता. हे पहा, झाले आपले अंडा ब्रेड तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती सांगा आणि लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चालेल.